नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करतोय. वाचन जर तुम्हाला आवडत असेल, क्षणभर का होईना तुमचं जर मनोरंजन होत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एखादा लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा जरूर शेअर करा. कर्ण पंचवीस. मध्यंतरी एकदा मी आईला भेटण्यासाठी चंपानगरीला गेलो होतो. आठ दिवसांनंतर परत आलो तेव्हा मला अश्वत्थाम्याकडून कळलं की गुरु द्रोणांनी आपल्या सर्व शिष्यांची परीक्षा घेतली होती. त्यांनी एका अशोकाच्या उंच शेंड्यावर पेंढ्यानं भरलेला एक पक्षी टांगला होता. त्या पक्षाचा नेमका डावा डोळा अचूक टिपेल त्याला ते प्रशंसेची शाबासकी देणार होते. त्यांनी सर्व शिष्यांना एकत्र बोलावलं आणि एकेकाला त्या दगडी चौथऱ्यावर बोलावून त्याच्या हातात धनुष्य देऊन वेध घ्यायला सांगितलं. प्रत्येक जण येई, धनुष्य घेई, प्रत्यंचा ताणी. एवढ्यात गुरुवर्य त्याला विचारत, बाण सोडण्यापूर्वी तुला काय काय दिसतंय? अनेक जण अनेक उत्तरं देत. त्या मूर्ख भीमानं तर सांगितलं की मला पलीकडचे हिरवे डोंगर दिसतात, कुणी म्हणत ढग दिसतात, कुणी म्हणत झाडांची हिरवी पानं दिसतात, कुणी म्हणत तो पक्षी दिसतो. गुरुवर्यांचं त्यानं समाधान होत नसे. ते त्याला धनुष्य खाली ठेवून तसंच परत जायला सांगत. सगळ्यात शेवटी अर्जुन आला. त्याला गुरुवर्यांनी विचारलं, अर्जुना तुला काय काय दिसतं? अर्जुन म्हणाला, मला केवळ त्या पक्षाचा डोळाच दिसतो. गुरुवर्य प्रसन्न झाले. त्यांनी त्याच्या पाठीवर थाप मारली आणि सांगितलं, साधू मग टीप तो डोळा. त्यानं लागलीच बाण सोडला नि डोळा टिपला. गुरुवर्यांनी परत त्याच्या पाठीवर थाप मारली. ही सगळी घटना आपले टपोरे डोळे वेळोवेळी मोठे करून मला अश्वत्थाम्यानं सांगितली. शेवटी त्यानं मला एकदम विचारलं, कर्णा तू त्यावेळी असतास तर त्या दिवशी काय उत्तर दिलं असतंस बाबांना? मी थोडा वेळ थांबलो. मनानच मी त्या दगडी चौथऱ्यावर आहे असं समजून विरासन घातलं. डोळ्यांसमोरच्या त्या पक्षाच्या डोळ्यावर दृष्टी अचल ठेवली. मी त्याला म्हणालो, अश्वत्थामा मी असतो तर म्हणालो असतो मला काहीच दिसत नाही, कारण लक्ष समोर असलं की कर्ण हा कर्ण उरतच नाही. त्याच्या सर्वांगाचा बाण होतो. नुसता बाणच नाही, बाणाचं टोक नि लक्षाचा छेदबिंदू. मी म्हणालो असतो माझ्या टोकदार शरीराला एक तिळा एवढी जागा समोर चिकटली आहे. माझ्या त्या उत्तरानं आनंदित होऊन अश्वत्थाम्यानं मला मिठीच मारली. तो म्हणाला, कर्णा तू सर्वात श्रेष्ठ धनुर्धर होशील. त्याच्या मिठीतून स्वतःला सोडवून घेत मी मनाशी ठरवीत होतो, ज्या राजकुमार अर्जुनाला त्या पक्षाचा डोळा फोडल्याबद्दल गुरुवर्यांनी एवढी शाबासकी दिली होती तोच लक्षवेध आज मी करीन. तसा केला तर मग कधीतरी का होईना गुरु द्रोण मलाही जवळ घेतील.
माझीही पाठ थोपटतील. त्या दिवशी संध्याकाळी मी नगरात आलो. एक पेंडा भरणाऱ्या माणसांकडून एक पेंडा भरलेला पक्षी घेतला नि परत आलो. सगळीकडं सामसूम होताच शोणाला जागं केलं रात्री. तो आणि मी आमच्या दालनाबाहेर आलो. माझ्या हातात तो पक्षी होता. सगळी युद्धशाळा शांत होती. दिवसभर शस्त्रांच्या खनखनाटाने हादरणारी ती जागा आता निशब्द झाली होती. जागजागी इंगुदीचे पलिते त्या भव्य पटांगणाला धीर देत होते. त्यातला एक पलिता मी हातात घेतला आणि मधल्या धनुर्वेदाच्या दगडी चौथऱ्यावर चढलो. समोरच तो विशाल अशोक वृक्ष होता. त्याच्याकडं बोट दाखवीत मी हातातील पक्षी शोणाच्या हाती देत म्हणालो, हा पक्षी त्या झाडाच्या उंच ठिकाणी बांध नि तू तिथंच पलिता घेऊन थांब. कशाला? त्यानं आश्चर्यानं विचारलं. ते नंतर सांगतो, जा लवकर. माझ्या हातातील पलिता आणि पक्षी घेऊन तो झाडाकडे गेला. सरसर खारोटीसारखं सरपटत क्षणार्धातच तो वर चढला. थोड्या वेळानं तो म्हणाला, दादा, इथं एका फांदीला एक धागा बांधलेला दिसतो, इथं बांधू काय? शक्य असेल तेवढं वर जा अजून. मी खालून ओरडलो. तो तेथून भरपूर उंच गेला. त्याला त्यापेक्षा वर जाता येणं शक्यच नव्हतं. त्यानं हातातील पक्षी एका फांदीला बांधला. तो एका दुसऱ्या फांदीवर बसला. मी त्याला ओरडून सांगितलं, मला तो पक्षी दिसेल असा हातातील पलिता धर, जरा सुद्धा हलवू नकोस. त्यानं हातातील पलिता घट्ट धरला. मी धनुष्य उचललं नि वीरासन घातलं. त्या चौथऱ्यावर उभा राहूनच मी सूर्यदेवांचं शिष्यत्व पत्करलं होतं. माझं मन मला सांगू लागलं, लक्षात ठेव, राजकुमार अर्जुनानं लक्षाचा दिसणारा एकच डोळा फोडला होता. तुला दोन्ही डोळे फोडायचे आहेत, दिसणारा आणि न दिसणाराही. कसा? पहिला बाण लागताच तो पक्षी गिरकी घेईल, त्याची उलटी बाजू वरती होईल. तेवढ्यात दुसरा बाण त्याच्या दुसऱ्या डोळ्यात घुसला पाहिजे. हे दोन्ही बाण एकाच वेळी सोडायचे आहेत आणि तेही पलित्याच्या या धूसर प्रकाशात. मी झाडाकडं पाहिलं. पलित्याच्या फरफरणाऱ्या ज्योतीवरून वाऱ्याचा कानोसा घेतला. शेजारच्या भात्यातील दोन सूचीपणी पर्णी बाण सरकन खेचून हातात घेतले. धनुष्य पेललं आणि ते दोन्ही बाण त्यावर चढविले. प्रत्यंचा खेचली. आता मी मी उरलो नव्हतो. माझं शरीर, मन, दृष्टी, श्वास, बाणांची दोन अग्र नि पक्षांचे डोळे एक झाले. खेचलेल्या प्रत्यंचेवरची दोन्ही बोटं स्थिर झाली. दोन बोटांवर दोन वेगळे वेगळे प्रभाव होते. त्यातला एक बाण थोडासा पुढं जायला हवा होता नि लगेच त्याच्या मागोमाग दुसरा. एका क्षणाची स्थिरता झाली आणि दोन्ही बाण सू सू करीत एकामागून एक धनुष्यातून सुटले. एक तडाखा बसला आणि तो पक्षी उलटा फिरला. इतक्यात दुसऱ्या बाणाचा आणखी एक तडाखा त्याला बसला.
आणि शोणानं गडबडीत कसा तरी बांधलेला तो पक्षी दोर तुटल्यामुळं धाडकन खाली कोसळला. हातातील धनुष्य फेकून देऊन चौथऱ्याच्या चार चार पायऱ्या एकदम उतरत मी धावतच त्या झाडाखाली गेलो. पक्षी हातात घेऊन कडेच्या पलित्याजवळ नेऊन बघितला. त्याच्या दोन्ही डोळ्यांच्या बाहुल्यात दोन बाण घुसले होते. माझे डोळे यशाच्या आनंदानं चमकू लागले. शोण झाडावरून उतरून खाली आला. दूरवर रात्री पहारा देणाऱ्या एका पहारेकऱ्यानं मध्यरात्रीच्या घटकांचे ठोके लोहे तबकावर दिले. आम्ही परत येऊन दालनात झोपी गेलो. त्या दिवसापासून लक्षवेधाचा एखादा अवघड हात आम्ही दोघं गुप्तपणे रात्री कोणीच आखाड्यात नसताना करू लागलो. कारण रात्रीच्या निशब्द शांत वेळी मनाची एकाग्रता छान करता येई. कुणाचाच व्यत्यय नसे. वर्षामागून वर्ष अशा सरावात केव्हा निघून गेली ते मला आणि शोणाला समजलं नाही. मल्लविद्येचे हात शिकल्यामुळं माझं शरीर भक्कम झालं होतं. दंडांच्या स्नायूंवर भक्कम मुष्टीप्रहार करून अश्वत्थामा मला म्हणे, कर्णा, हे मांस आहे की लोखंड? धन्यवाद.